नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सर्वप्रथम आपण दहावी उत्तीर्ण होऊन इयत्ता 11वीमध्ये प्रवेश घेतला त्याबद्दल 11वीच्या वर्गामध्ये मी आपले स्वागत करत आहे. इयत्ता 11वीमध्ये आपल्याला विविध विषयांचा अभ्यास करायचा आहे. आपण सर्व विषय अभ्यासणार आहोत. त्यामध्ये अर्थशास्त्र याही विषयाचा आपण अभ्यास करणार आहोत. इयत्ता 11वीच्या अर्थशास्त्रामध्ये अर्थशास्त्रातील मूलभूत संकल्पना, पैसा, विभाजन मूल्य, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था, भारतातील ग्रामीण विकास, भारतातील लोकसंख्या, भारतातील बेरोजगारी, भारतातील दारिद्र्य, भारताचे 1991पासूनचे आर्थिक धोरण, भारतातील आर्थिक नियोजन अशा वेगवेगळ्या घटकांचा अभ्यास करायचा आहे. अर्थव्यवस्थेमधील विविध समस्यांचा अभ्यास या 11वीच्या अभ्यासक्रमामधून आपण करणार आहोत. तर इयत्ता 11वीचे पहिले प्रकरण ते म्हणजे अर्थशास्त्रातील मूलभूत संकल्पना. या प्रकरणामध्ये आपल्याला अर्थशास्त्रातील अनेक संकल्पना अभ्यासायच्या आहेत. अर्थशास्त्र म्हणजे काय, त्याचबरोबर गरजा म्हणजे काय, सूक्ष्म अर्थशास्त्र, स्थूल अर्थशास्त्र, संपत्ती अशा अनेक संकल्पना आपण या प्रकरणामध्ये अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण अर्थशास्त्र याविषयी काही माहिती जाणून घेणार आहोत. शास्त्र ही पद्धतशीर मांडणीची शाखा आहे. आपण अनेक शास्त्र अभ्यासतो. प्रत्येक शास्त्रामध्ये पद्धतशीर मांडणी या ठिकाणी केली जाते, म्हणून शास्त्र ही पद्धतशीर मांडणीची शाखा आहे. शास्त्राचे मुख्य दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे नैसर्गिक शास्त्र, दुसरा प्रकार आहे सामाजिक शास्त्र. आता नैसर्गिक शास्त्र, ज्या शास्त्रातील नियमांना वैश्विक मान्यता आहे, वैश्विक म्हणजे जागतिक मान्यता, ज्या शास्त्रातील नियमांना वैश्विक मान्यता आहे आणि या शास्त्रातील नियमांची सत्यता बंदिस्त प्रयोगशाळेत पडताळून पाहता येते, अशा शास्त्राला नैसर्गिक शास्त्र असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, नैसर्गिक शास्त्रातील वेगवेगळे जे काही नियम आहेत हे नियम प्रयोगशाळेमध्ये तपासून पाहता येतात. त्यावरून अनुमान, निष्कर्ष हा देखील काढता येतो. उदाहरणार्थ गणित असेल, पदार्थ विज्ञान असेल, रसायनशास्त्र असेल, ही शास्त्र नैसर्गिक शास्त्र म्हणून ओळखली जातात. दुसरं आहे सामाजिक शास्त्र. या शास्त्रामध्ये मानवी वर्तणुकीच्या कोणत्या ना कोणत्या पैलूचा अभ्यास केला जातो. सामाजिक शास्त्राच्या नियमांना वैश्विक मान्यता नसते. या शास्त्रातील निष्कर्ष बंदिस्त प्रयोगशाळेत तपासता येत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, नैसर्गिक शास्त्र ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे एक सामाजिक शास्त्र आहे. हा देखील शास्त्राचा एक प्रकार आहे. यामधील असलेले वेगवेगळे नियम हे प्रयोगशाळेमध्ये तपासता येत नाहीत. उदाहरणार्थ मानसशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, हे सामाजिक शास्त्र म्हणून ओळखले जातात. अर्थशास्त्राचा विचार करता अर्थशास्त्रामध्ये मानवी वर्तनाचा अभ्यास केला जातो, मानवी वर्तनात झालेल्या बदलांचा अभ्यास केला जातो, म्हणून एक सामाजिक शास्त्र म्हणून ओळखले जाते. आता आपण अर्थशास्त्र याविषयी अभ्यास करणार आहोत, ही संकल्पना समजून घेणार आहोत. अर्थशास्त्र हे सामाजिक शास्त्र आहे. अर्थशास्त्र म्हणजेच इंग्रजीमध्ये इकॉनॉमिक्स हा शब्द मूळ ग्रीक शब्द ऑयकोनोमिया यापासून आला आहे. याचा अर्थ कौटुंबिक व्यवस्थापन असा होतो. पॉल सॅम्युल्सन यांनी अर्थशास्त्राचे वर्णन शास्त्राची किंवा सामाजिक शास्त्राची राणी असे केले आहे. विद्यार्थी मित्रांनो, अर्थशास्त्रामध्ये मानवाच्या आर्थिक वर्तणुकीच्या अभ्यास विचारात घेतला जातो. या शास्त्रामधून मानव आपल्या अमर्याद गरजा मर्यादित साधनाद्वारे कशा पूर्ण करतात याविषयी अभ्यास करण्याची भूमिका या शास्त्रामध्ये केली जाते. थोडक्यात अर्थशास्त्रामध्ये मानवी वर्तणुकीचा अभ्यास करण्याची भूमिका ही बजावली जाते. यानंतर कौटिल्य यांचा अर्थशास्त्रीय दृष्टिकोन हा आपण अभ्यासणार आहोत. कौटिल्य हे मौर्य कालखंडातील एक महान राजकारणी, तत्त्वज्ञानी, अर्थशास्त्रज्ञ व राजकीय सल्लागार होते. आपण त्यांना चाणक्य या नावाने देखील ओळखतो. चाणक्य किंवा विष्णुगुप्त या नावाने त्यांना ओळखले जाते. त्यांनी प्राचीन भारतातील अर्थव्यवस्थेवर अर्थशास्त्र हा राजकीय ग्रंथ लिहिला. त्यांच्यामध्ये अर्थ म्हणजे संपत्ती आणि शास्त्र म्हणजे विज्ञान, म्हणूनच अर्थशास्त्र म्हणजे संपत्तीचे संपादन आणि व्यवस्थापन होय. अर्थशास्त्र म्हणजे संपत्तीचे संपादन आणि व्यवस्थापन होय. कौटिल्य यांच्या व्याख्येमध्ये महत्त्वाचे काही मुद्दे येतात, ते या स्वरूपाचे आहेत. पहिला आहे सरकार किंवा राज्याची महत्त्वपूर्ण भूमिका. दुसरा आहे संपत्ती निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करून राज्याचे कल्याण. तिसरा, सुशासनासाठी कार्यक्षम प्रशासन यंत्रणेची आवश्यकता. आणि चौथा आहे अर्थशास्त्र म्हणजे राजकीय कल्पनांचे संकलन. कौटिल्य यांनी लिहिलेला अर्थशास्त्र हा ग्रंथ राजकीय कल्पनांचे संकलन आहे. अर्थशास्त्र म्हणजे संपत्तीचे संपादन आणि व्यवस्थापन होय. तर विद्यार्थी मित्रांनो, अर्थशास्त्राच्या वेगवेगळ्या संकल्पना, व्याख्या अनेक तज्ज्ञांनी मांडलेल्या आहेत, त्या आपण पुढील तासिकेला विचारात घेऊ. धन्यवाद.